महाडच्या तलाठी व मंडळ अधिकाऱ्यास लाच प्रकरणी अटक. सातबारा उतार्यावर नोंद घालण्यासाठी लाच मागितल्याप्रकरणी महाड तालुक्यातील एक तलाठी व मंडळ अधिकारी लाचलुचपत विभागाच्या जाळ्यात सापडले. त्यांच्यावर कारवाई करण्यात आली आहे. या घटनेनं महाड तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. याबाबत लाचलुचपत विभागाकडून मिळालेल्या सविस्तर माहितीनुसार महाड तालुक्यातील मौजे वरंडोली येथील गट क्रमांक दोनशे अठ्ठ्याण्णव मधील जागा खरेदी केलेल्या शेतकऱ्यानं खरेदीची नोंद सातबारा उतार्यावर करण्यासाठी तलाठी कार्यालयात रितसर अर्ज दिला होता. मंडळ अधिकाऱ्याच्या सांगण्यावरून सदर नोंदणीसाठी संबंधित तलाट्यानं शेतकऱ्याकडे तीन हजार रुपयांची मागणी केली. सदर शेतकऱ्यांनी याबाबत लाचलुचपत विभागाकडे तक्रार केली होती. या तक्रारीनुसार लाचलुचपत अधिकाऱ्यांनी शुक्रवार चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दुपारी अडीच ते तीनच्या दरम्यान महाड शहरात सापळा रचून तलाठी व मंडळ अधिकारी या दोघांनाही तीन हजार रुपयांची लाच स्वीकारल्याप्रकरणी ताब्यात घेतलाय. सूरज मोहनलाल पुरोहित वय पस्तीस, तलाठी सजा नाते, अतिरिक्त कार्य कार्यभार तलाठी सजा चापगाव, राहणार ॲपल प्लाझा नवेनगर Mahad Raigad आणि भगवान तेजराव मोरे वय छप्पन्न, मंडळ अधिकारी राहणार बिरवाडी, तालुका महाड, जिल्हा रायगड अशी या दोघांची नाव आहेत. लाचलुचपत विभाग ठाणे पोलीस अधीक्षक श्री शिवराज पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली रायगड विभाग पोलीस निरीक्षक संतोष भिसे यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे. अधिक तपास सुरू आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.